उत्कर्षाताई रुपवते यांच्या प्रचारासाठी संगमनेर शहर अध्यक्षांच्या कार्यालयात बैठक संपन्न. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पदाधिकारी होते उपस्थितीत. तर पक्षप्रमुख श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाचे अहमदनगर जिल्हा पदाधिकारी करणार पालन. आमच्या उमेदवारासाठी जीवाचं करणार रान, अनिल भैया जाधव. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील वंचित बहुजन आघाडीच्या संगमनेर शहर कार्यालयात आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पदाधिकारी तसेच संगमनेर शहर व तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ मंडळी या बैठकीला उपस्थित आहेत. आणि सदरची बैठक ही शिर्डी मतदारसंघाच्या उमेदवार, वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांच्या प्रचारासाठी, त्याचबरोबर इतरही नियोजनासाठी ही बैठक संपन्न करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता न्यूज एन एम पीच्या माध्यमातून की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पदाधिकारी म्हणजेच महासचिव अनिल भाऊ जाधव, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष चरणदादा त्रिभुवन, संगमनेर तालुका अध्यक्ष संदीपभाऊ मोकळ, शहर अध्यक्ष आजिजभाई ओरा, जिल्हा संघटक वैभव मोकळ, तालुका उपाध्यक्ष बापूसाहेब खरात, महिला तालुका अध्यक्ष संगीताताई मिसाळ, जिल्हा संघटक संगीताताई जमदडे, तालुका संघटक सचिन दुशिंग, तालुका सचिव योगेश दुशिंग, जिल्हा संघटक शिवाजी तळपे आदी पक्षाचे ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. या ठिकाणी अनिल भाऊ यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे जाणून घेऊया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय मल्हार, जय एकलव्य. मित्रांनो, काल शिर्डी मतदारसंघाचा उत्कर्षाताई रुपवते यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी अर्ज भरला आणि आज उत्कर्षाताईंनी या संगमनेर तालुक्यामध्ये अं, नियोजन निय- मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी प्लॅनिंगची एक बैठक ठेवलेली आहे नियोजन करण्यासाठी स- संगमनेरमध्ये. तर त्यासाठी अं, आम्ही या संगमनेर तालुक्यात आलो. एक जिल्हा महासचिव या नात्याने इथल्या तालुका बॉडीनी माझा या ठिकाणी सत्कार केला आणि या माध्यमातून आमची चर्चा झाली की हा जो काही ही उमेदवार जे आहेत उत्कर्षाताई या विनिंग कॅन्डिडेट आहेत. आम्ही तालुक्या जिल्ह्यामध्ये फिरत असताना जे वातावरण तयार झालेलं आहे हे वातावरण अतिशय पोषक आणि पॉझिटिव्ह असं दिसतं आणि म्हणून आम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना असं वाटतं की यावेळेस शिर्डीचा खासदार हा वंचित बहुजन आघाडीचा होणार आहे आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांनी सगळे जोमाला लागलेले आहेत आणि या खासदार झाल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांचं सुद्धा स्वप्न पूर्ण पूर्ण होणार आहे. कोणी या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य होणार आहे, कोणी पंचायत समिती सदस्य होणार आहे. या ठिकाणी जर उत्कर्षाताई खासदार झाल्या तर या सहा तालुक्यापैकी दोन तीन तालुक्याचे आमदार हे वंचित बहुजन आघाडीचे झालेले या भावी भविष्यात दिसणार आहेत. आणि म्हणून मी माझ्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना, बहुजन समाजातील कार्यकर्त्यांना, मुस्लिम बांधवांना, आदिवासी बांधवांना आव्हान करेल की मित्रांनो, आपलं जीवाचं रान करून या ठिकाणी या उत्कर्षाताईंना निवडून आणावं आणि याच्यातून आपला जो फायदा मागा मी सांगितला तो होणार आहे आणि म्हणून सगळ्यांनी कामाला लागावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा. उत्कर्षा ताई तुम आगे बढ़ो, उत्कर्षा ताई तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा.